जे रोज जेवण बनवतात त्यांच्यासाठी छोट्या छोट्या गोष्टी अगदी सोप्या होऊन जातात, पण जे क्वचितच जेवण बनवतात किंवा जे जेवण शिकतायत त्यांच्यासाठी या छोट्या छोट्या गोष्टी पण खूप अवघड होऊन बसतात. तर आज आपण अशीच नाचण्याची भाकरी मऊ लुसलुशीत खूप वेळ मऊसूद राहणारी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. तर मी इथे घेतलेलं आहे 1.5 कप पाणी आणि हे पाणी आहे ते कडकडीत गरम करून घ्यायचं. त्याच्यामध्ये 2 वाट्या नाचणीचं पीठ मी इथे घेतलेलं आहे. नाचणीचं पीठ गरम पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं. थोड्या वेळासाठी त्याच्यावरती झाकण ठेवायचं. एक 5-1 मिनिटानंतर पीठ कोमट झाल्यानंतर हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. मळत असताना थोडंसं तुम्ही थंड पाण्याचाही वापर करू शकता. हे पीठ जर तुम्हाला पातळ वाटत असेल तर थोडं सुकं पीठ घाला आणि व्यवस्थित हे मळून घ्या. तर उंडा आपण लाटण्याच्या साहाय्याने लाटून घेणार आहे. बऱ्याच वेळेला नाचणीची भाकरी म्हणलं की आपण हाताने थापतो, पण मी लाटण्याने ही व्यवस्थित जशी chapati आपण बनवतो त्याच पद्धतीनं हा फुलका मी तयार केलेला आहे. दोन्ही साईडून व्यवस्थित भाजून घ्या आणि मस्त बटर, तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावा. अजिबात हा फुलका आहे तो कडक होत नाही, खूप वेळ मौसूद राहतो. तर या पद्धतीनं तुम्ही इतर पिठाच्या पण भाकरी किंवा फुलके तयार करू शकता. पूर्ण video पाहायचा असेल तर खालील असलेल्या त्रिकोणावरती क्लिक करा आणि video शेवट.